नमस्कार, मी विशाल परदेशी. महाआखाडा महापालिकांचा. मंडळी, महापालिकेचं एकूणच निवडणुकीचं वातावरण हे जोरदार तापलेलं आहे आणि आत्तापर्यंतच्या एकूण घडामोडी जर लक्षात घेतल्या तर यावरती चर्चा तर होणारच. मतदार हे सगळं बघताय आणि याविषयी जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे. याच विषयी बोलण्याकरता शिवसेनेचे राष्ट्रीय सरचिटणीस राहुल Shewale आपल्याबरोबर आहे. आपलं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
मंडळी, मला प्रामुख्याने आपल्याला सगळ्यांना सांगायचं आहे की बंडोबांना थंडोबा करून ते थेट आपल्या स्टुडिओत आलेत. पहिला प्रश्न तोच घेऊयात. अनेक बंडखोर होते ज्यांचं फार मोठं आव्हान होतं आपल्यासमोर. या बंडोबांना नेमकं आपण कसं थंड केलं, काय केलं नेमकं?
नाही, गेले 2 दिवस माननीय उपमुख्यमंत्री आणि पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब सर्व जे बंडखोर उमेदवार होते त्यांच्याशी स्वतः चर्चा करत होते. त्यांना त्यांचं राजकीय नुकसान होऊ नये आणि त्यांना राजकीय न्याय मिळावा या दृष्टिकोनातून त्यांनी चर्चा केला. कारण उमेदवारी तिकीट एकालाच देऊ शकतो, बाकी इच्छुक 10-12 जण असतात, पण त्यांचं पण संघटनेसाठी एक योगदान असतं. तर कुठे ना कुठेतरी त्यांचं राजकीय नुकसान होऊ नये ही काळजी यावेळी मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलं. त्यांचं राजकीय पुनर्वसन कसं होईल हे त्यांना आम्ही वेगवेगळे पर्याय दिले आणि त्याला त्यांनी अनुकूलता दर्शवली आणि त्यांनी बंडखोरी मागे घेतली. तर त्याचं महत्त्वाचं कारण आहे की यावेळी संघटनेने त्यांच्याबरोबर एक चांगली चर्चा करून त्यांना चांगले पर्याय दिले, त्यामुळे सर्वांनी सकारात्मक दुजोरा दिला.
पण यामध्ये सगळ्यात जास्त कोणाचं आव्हान होतं, म्हणजे असे कुठले चेहरे होते की ज्यांना शांत करणं फारच महत्त्वाचं होतं आणि ते फार कठीण गेलं आपल्याला?
आता ह्याच्यात आव्हान होतं प्रकाश सुर्वे यांचं, कारण त्या ठिकाणी त्यांच्या ठिकाणी सर्वच वॉर्डमध्ये बंडखोर जास्त होत्या. कारण प्रकाश सुर्वे ज्या ठिकाणी आमदार आहेत त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने पण वॉर्ड मागितले ज्यांच्या वाटाघाटीमध्ये, त्यामुळे त्यावेळी ते नाराज होते की माझ्याच मतदारसंघाचे वॉर्ड ते जास्त मागतायत. आणि त्या जे लोकसभाचे प्रमुख आम्ही त्यांना नेमलेले आहे त्या ठिकाणी बोरिवली असेल, दहिसर या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने जास्त क्लेम केल्यामुळे नाराज होते. कारण 2-2.5-3 वर्षात त्यांनी त्या एरियामध्ये पक्षाची बांधणी केली होती आणि पक्षाचा कार्यकर्ता उमेदवार म्हणून तयार केला होता. त्या उमेदवाराला तिकीट न देता भारतीय जनता पार्टीला तो वॉर्ड सोडला, त्यामुळे त्यांची नाराजगी होती. परंतु त्यांची नाराजगी माननीय उदय सामंत स्वतः त्यांच्या घरी गेले, त्यांच्याशी चर्चा केली, कारण संघटनेच्या दृष्टिकोनातून त्यांची भूमिकाही अत्यंत महत्त्वाची होती, कारण त्यांच्यामुळे 10-12 वॉर्डला डिस्टर्ब होत होते. परंतु त्यांनी माननीय मुख्यनेते एकनाथ शिंदे साहेबांच्या विनंतीला मान देऊन सर्व ठिकाणी जे जे बंडखोर आमचे शाखा प्रमुख त्या ठिकाणी उभे होते, सर्व ठिकाणी त्यांनी माघार घेऊन महायुतीला पाठिंबा दिला.
ते आहेत तुमच्याबरोबर?
आहे, ते आहे, सदैव राहणार, आज आहे, उद्या आहेत आणि भविष्यात पण राहणार.
प्रचारात दिसणार आहेत?
निश्चित स्वरूपात प्रचारात दिसणार आणि ते सर्व महायुतीच्या उमेदवारांना निवडून आणून देणार. कारण सर्वात जास्त महायुतीचा स्कोर जर आपण बघाल तर उत्तर मुंबई आणि उत्तर पश्चिम मुंबई आणि उत्तर त्या 3 लोकसभेमध्ये सर्वात जास्त महायुतीचे उमेदवार आहेत. त्यामुळे जर महापौर बनवायचा असेल तर त्याची जी दिशा आहे ती त्या 2 लोकसभेच्यातून दिशा तेथून ठरणार आहे.
तुम्ही शिवसेनेचे राष्ट्रीय सरचिटणीस आहात, हेही सगळ्यांना माहिती आहे की मुंबईतल्या 227 वॉर्डचा तुम्हाला उत्तम अभ्यास आहे, कारण स्टँडिंग कमिटी तुम्ही सांभाळलेली आहे, त्यामुळे कुठे काय समस्या आहे हे तुम्हाला जवळून सगळं ठाऊक आहे.
बरोबर.
अशा वेळी उमेदवारी अर्ज भरण्याकरता शेवटचे 2 दिवस राहिलेले असताना जागा वाटपाच्या बाबतीत फार ताणाताणी झाल्याचं एकूण दिसून आलं. चला, मोठा भाऊ म्हणून सुरुवातीला 55, मग 60, मग 65 असं करत करत 90 वरती अखेर पूर्णविराम लागला. हे कसं काय तुम्ही केलं?
नाही, एक कठीण काम होतं खूप, कारण गेल्या 2017ला भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेने एकमेकाच्या विरुद्ध निवडणुका लढवल्या होत्या आणि भारतीय जनता पार्टीचे 84 आणि शिवसेनेमध्ये इतर नगरसेवकनी प्रवेश करून 88ची संख्या होती, जे धनुष्यबाणावर लढलेले. त्यामुळे 84 आणि 88 जर संख्या बघाल तर मेन 227ला मेन ज्या सीट्स आहेत त्याच त्यातून निघून जातात. तर अशा वेळी आम्ही एक फॉर्म्युला ठरवला होता की कमळावरचे जे निशाणीवर जे निवडून आलेले नगरसेवक आहे ते भारतीय जनता पार्टीने पहिल्या लॉटमध्ये त्यांनी क्लिअर करायचे आणि शिवसेनेच्या चिन्हावर जे लढलेले आणि त्यातले 39 नगरसेवक ज्यांनी मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शिवसेनेत पुनर्प्रवेश केलेला आहे ते 39 आलेत, तर ते आम्ही पहिले क्लिअर करायचे.
आले ते तुमच्याकडे आले.
तर त्यामुळे आणि 61 नगरसेवक जे इतर पक्षातले आहेत, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि मनसेचे, ते आमच्या पक्षात ज्यांनी प्रवेश केला असे 60 नगरसेवक होते, ते आम्ही पहिले क्लिअर केले. 55 पासून तर भारतीय जनता पार्टी पुढे जातच नव्हती, परंतु आम्ही ठाम राहिलो की माननीय मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांनी ह्या 60 जणांना तर शब्द दिलेला आहे प्रवेश करताना की तुम्हाला आम्ही उमेदवारी देऊ, तर त्यांचा जो शब्द आहे त्याला मान राखून तुम्ही कुठल्याही परिस्थितीत ह्या 60 जागा सोडायलाच पाहिजे. आणि चर्चा करत करत त्या 60 जागा आम्ही पहिल्या सोडून घेतल्या आणि उर्वरित ज्या जागा आहेत 30 जागा त्या चर्चेत, कारण महायुती जिंकावी हा आमचा सर्वात महत्त्वाचा उद्देश होता. 227 ठिकाणी महायुतीचा उमेदवार जिंकेल कसा, पक्ष बाजूला राहिला, उमेदवार कसा जिंकेल हा क्रायटेरिया ठेवला. तर मग जिंकणारा उमेदवार त्याच्या पाठीशी दोन्ही पक्षांनी उभं राहायचं हा फॉर्म्युला ठेवल्यामुळे आम्ही ज्या 90 जागापर्यंत आलो, कारण त्या 30 जागा त्या आम्ही कशा जिंकू याचा त्यांना आम्ही प्रेझेंटेशन दिलं आणि आमचा उमेदवार तुमच्या उमेदवारापेक्षा कसा सक्षम आहे याची त्यांना पूर्ण माहिती दिल्या कारणामुळे त्यांनी त्या 90 जागा मान्य केला. काही ठिकाणी आम्ही त्यांना आमचे उमेदवार दिलेले आहेत, काही ठिकाणी त्यांचे उमेदवार पण आम्ही घेतलेले आहेत. त्यामुळे सामंजस्याने ही बोलणी झाली आणि एकमेकाला सन्मानपूर्वक तोडगा निघाला. कारण आपण पूर्ण महाराष्ट्रात वातावरण बघतायत, सगळ्या महापालिकेत काही काही ठिकाणी युती झाली पण नाही, काही काही ठिकाणी तडजोड झाली नाही, पण मुंबईत एक चांगला फॉर्म्युला ठरला आणि एक सामंजस्य, आमचं ट्युनिंग एवढं चांगलं आहे. काल पण आम्ही बंडखोरांना थांबवण्याकरता त्यांचे 4 अमित साटमजी, आशिष शेलारजी, प्रवीण दरेकर आणि अतुल भातखळकर आणि आमच्यातर्फे उदय सामंत, योगेश कदम आणि मी स्वतः, आम्ही एक एक उमेदवारावर बंडखोरावर चर्चा केली आणि स्वतः सगळ्यांनी तिकडे फोन केला, स्वतः CM साहेब, DCM साहेब सगळ्यांनी फोन करून एकेका उमेदवाराला आम्ही काल बसवलं अख्खा दिवस. तर हे ट्युनिंग चांगलं असल्या कारणामुळे या ठिकाणी महायुतीचा फॉर्म्युला यशस्वी ठरला.
तुम्ही विश्वमित्र आहात असं म्हणलं जातं ह्या सगळ्या वर्तुळात, म्हणजे असा कुठलाही राजकीय नेता नाही आहे की ज्यांच्याशी तुमची मैत्री नाही.
पण या सगळ्या चर्चेमध्ये आशिष शेलार तुमच्या समोर होते, जे काही गोष्टींना घेऊन खूप आग्रही असतात. तुम्ही म्हणताय सामंजस्याने, पण यामध्ये ही मैत्री तुमची आणि त्यांची असणारी मैत्री याचा कुठे फायदा झाला का?
निश्चित स्वरूपात हो, बरोबर.
म्हणजे इथं तुम्ही हक्काने सांगू शकलात त्यांना की नाही आशिषजी, माझं असं म्हणणं हे तुम्ही ऐकलं पाहिजे.
निश्चित स्वरूपात मैत्रीचा खूप फायदा झाला. एक वॉर्ड असा आहे की त्या ठिकाणी आशिष शेलार हे खूप आग्रही होते. 169 वॉर्ड होता, त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला पाहिजे होता, पण मंगेश कुडाळकर हे आमचे त्या ठिकाणी आमदार आहेत, तर त्या ठिकाणी मैत्री शेवटी कामी आली आणि त्या 169 वॉर्ड तो आम्हाला शिवसेनेला मिळाला.
म्हणजे तुम्ही हक्काने सांगितलं की बाबा तुम्ही इथं शांत राहा.
हक्काने सांगितलं, कारण मंगेश कुडाळकर स्थानिक आमदार आहे म्हणून, आणि त्यांचा कॅन्डिडेट पण त्यांचा स्वतःचाच मला वाटतं परिवारातला एक कॅन्डिडेट होता, तरी त्यांनी त्या ठिकाणी ती भूमिका निभावली.
बरं, जाहीरनामा प्रसिद्ध होतोय. मी जसं या अगोदर म्हणालो की तुम्हाला 227 वॉर्ड आणि तिथली एकूण रचना काय झालं पाहिजे हे तुम्हाला माहिती आहे. कोस्टल रोडच्या बाबतीतही तुमची महत्त्वाची भूमिका राहिली, ज्याचा मुंबईकरांना खूप चांगला फायदा होतोय. मुंबईचा रोडमॅप आणि त्याचा विकास या दृष्टीने कशा पद्धतीने महत्त्वाचे मुद्दे जाहीरनाम्यात असणार आहेत?
जाहीरनाम्यात आम्ही मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे आणि आपण बघाल आज देश ही चौथी आर्थिक महासत्ता बनत आहेत आणि आपल्याला तिसऱ्या क्रमांकावर जायचं आहे. माननीय मोदीजींचं एक स्वप्न आहे 2047पर्यंत विकसित भारत करायचं आहे. त्या विकसित भारतमध्ये विकसित मुंबईचा खूप अत्यंत महत्त्वाचा रोल असणार आहे. ज्यावेळी 5 ट्रिलियन आपल्याला इकॉनॉमी करायची आहे, त्यातलं नीती आयोग असेल आणि वर्ल्ड इकॉनॉमी फोरम असेल यांनी सांगितलं की 1.5 ट्रिलियनचं मुंबईतच पोटेन्शियल आहे, मुंबई आणि MMR रिजनमध्ये. त्यामुळे मुंबईची भूमिका भारताला आर्थिक महासत्ता बनवताना खूप अत्यंत महत्त्वाची आहे. तर ती कशी होईल मुंबईचं इन्फ्रास्ट्रक्चर इम्प्रूव्ह केल्यानंतर. तर मुंबईचा ऑलरेडी आम्ही डेव्हलपमेंट प्लॅन 2034 अगोदरच पब्लिश केलेला आहे. तो 2034 डेव्हलपमेंट प्लॅन इम्प्लिमेंट करायचा हा आमचा एक टार्गेट असणार आहे. आणि त्याकरता कोस्टल रोड असेल, अटल सेतू असेल, STP असेल, मेट्रो असतील आणि इतर ज्या प्रलंबित राहिलेली जी कामं आहेत ती डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये जे आम्ही ऑलरेडी पब्लिश केलेली आहे तो येणाऱ्या कालावधीत पूर्ण करण्याचा आमचा काय आहे. कारण डेव्हलपमेंट प्लॅन इम्प्लिमेंट करायचा असेल तर यापूर्वीच सांगितलं की 14 लाख कोटी डेव्हलपमेंट प्लॅन इम्प्लिमेंट करायला लागणार आहे आणि मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशन हे एवढी अमाऊंट कधीच जनरेट करू शकत नाही, कारण एवढा रेव्हेन्यू येतच नाही. महापालिकेचं डेव्हलपमेंट DP जे डिपार्टमेंट आहे त्या डिपार्टमेंटतर्फे फक्त 5,000 कोटीच वर्षाला मिळत असतात. तर केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या मदतीने ही इंटरनॅशनल अम्युनिटी, इंटरनॅशनल फॅसिलिटीची आणि इंटरनॅशनल इन्फ्रास्ट्रक्चरची सिटी बनवायची, त्याकरता आमचा तो प्रोजेक्ट असेल. फिनटेक सिटीचं तुम्हाला माहीतच असेल. तर ह्या सर्व गोष्टी येणाऱ्या कालावधीत आम्ही पूर्ण करणार आहोत. आणि मराठीकरता पण एक नवीन आम्ही आमचा विभाग करण्याचा विचार आहे आणि तो आम्ही 3 सदस्य एक कमिटी अपॉइंट करणार आहे. 3 सदस्य कमिटी मुंबईतला मराठी टक्का वाढवण्याकरता आणि मुंबई बाहेर गेलेला मराठी माणूस आहे त्याला पुन्हा एकदा मुंबईत आणण्याकरता एक रिपोर्ट बनवणार आहे आणि तो रिपोर्ट राज्य सरकारला देऊन राज्य सरकारतर्फे मुंबई महानगरपालिकेचा एक विभाग बनवून त्याला एक स्पेशल बजेट देणार.
त्याला परत आणण्याकरता.
त्याच्यात गृहनिर्माण धोरण असेल, गृहनिर्माण धोरणमध्ये कित्येक वेळा मराठी माणसाला फ्लॅट देण्याचं नाकारण्यात येतं, तर ह्या सर्व गोष्टी नवीन DCRमध्ये आम्ही इन्क्लूड करणार आहे.
या सगळ्या गोष्टींचा विचार करण्यात आला आहे.
या सगळ्या गोष्टी इन्क्लूड करणार. आणि माननीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा जन्मशताब्दी वर्ष आहे 23 जानेवारीपासून. या जन्मशताब्दी वर्षाचा 5 वर्षाचा एक प्रोग्राम मराठी माणसासाठी आम्ही डिक्लेअर करणार आहे. ज्या 5 वर्षाच्या प्रोग्राममध्ये मुंबईतला मराठी टक्का वाढवणार, मुंबईतला मराठी माणसाला आर्थिक सक्षम करणार आणि मुंबईतला ज्या मराठी महिला असेल त्यांच्याकरता पण विशेष योजना आणि मराठी भाषेकरता आणि मराठी भाषेच्या संवर्धनाकरता हा 5 वर्षाचा एक प्लॅन आम्ही बाळासाहेबांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त डिक्लेअर करून त्याची इम्प्लिमेंटेशन करणार आहोत.
मराठी माणसाची एक खंत आहे, मुंबईत घर नाही आहे, त्याला बाहेर जावं लागलं उपनगरात, ठाणे, मग तो अगदी थेट बदलापूर अंबरनाथपर्यंत जाऊन पोहोचलेला आहे. जरा तुम्ही हा जो एक मुद्दा मांडला की त्याचा टक्का वाढवण्यासाठी म्हणून आम्ही काम करू, हे जरा उलगडून सांगा ना की नेमकं काय केलं जाणार आहे.
नाही, याच्यात आम्ही ऑलरेडी UD department आणि हाऊसिंग डिपार्टमेंट हे माननीय एकनाथ शिंदे साहेबांकडे असल्या कारणामुळे यापूर्वीच म्हाडा आणि ज्या ठिकाणी मराठी माणूस राहतो आणि त्यांचे रिडेव्हलपमेंटचे प्रश्न गेले कित्येक वर्ष प्रलंबित आहे, याचे धोरणात्मक निर्णय आम्ही घेतलेले आहेत. उदाहरणार्थ पगडी सिस्टीमचं जे घर होतं त्या ठिकाणी जे टेनंट आहे त्यांना रिडेव्हलपमेंटच्या बाबतीत त्यांना अधिकार राहत नाही आणि त्यांना घर पण मिळत नाही.
बरोबर.
जो पगडी मालक आहे <coughs> तो त्याचा अधिकार वापरून त्यांना बाहेर काढतो. तर आता संपूर्णतः अधिकार त्यांना मिळून त्यांना रिडेव्हलपमेंटमध्ये घर देण्याचा एक धोरणात्मक निर्णय झालेला आहे.
बर,
388 म्हाडा वसाहत ज्या परळ, लालबाग, शिवडी या ठिकाणी कित्येक वर्षापासून रिडेव्हलपमेंट प्रलंबित होता, त्यांचा पण निर्णय घेऊन त्यांना रिडेव्हलपमेंटचे पूर्ण अधिकार दिलेले आहेत. SRA project जे रखडलेले आहे रमाबाई आंबेडकर नगरमध्ये आपल्याला माहिती आहे 17 वर्ष रखडलेला प्रोजेक्ट आणि 17,000 ते 20,000 झोपडपट्टी होते आणि जो डेव्हलपर होता तो मातोश्रीचा एकदम क्लोज होता, कारण मी त्याला पर्सनली ओळखतो.
मोठ्या प्रमाणात आहे.
तो मातोश्रीचा म्हणजे परिवारातला सदस्य होता. त्याने 17 वर्ष रखडलेला प्रोजेक्ट तो आता माननीय मुख्यनेते एकनाथ शिंदे साहेबांनी चालू करून 160 कोटी 2 वर्षाचं भाडं आपण त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि MMRD 3 तर्फे करून शिर्के आता तिथे कन्स्ट्रक्शन करून भूमिपूजन पण त्या ठिकाणी झालं. तर मुंबईतले जेवढे रखडलेले प्रोजेक्ट आहेत ते MMRD, MSRDC, MIDC हे जे प्राधिकरण आहेत जे राज्य सरकारचे, ते आता त्या ठिकाणी पैसे गुंतवणार, रिडेव्हलपमेंटचे रिहॅबचा कॉम्पोनंट आहे ते पूर्ण करून देणार आणि लोकांची घरं येणाऱ्या 5 वर्षात कंप्लीट करून देणार. साधारण 50 लाख घरं बनवण्याचा हा टार्गेट येणाऱ्या 5 वर्षाचा आहे. त्यामुळे रिडेव्हलपमेंट हा मुंबईचा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. धारावी रिडेव्हलपमेंट चालू आहे, BDD चाळचं रिडेव्हलपमेंट चालू आहे, रेफ्युजी कॉलनी आहे त्याचं रिडेव्हलपमेंट चालू आहे. त्यामुळे रिडेव्हलपमेंटचे सगळे सॉल्ट पॅन्टच्या लँडवरचा पण रिडेव्हलपमेंटचा इश्यू आपण सॉल्व्ह करतोय. रेल्वेच्या जागेवरच्या ज्या झोपड्या होत्या त्यांचं पुनर्वसन, BPDच्या जागेच्या केंद्र सरकारच्या जेवढ्या जागांच्या झोपड्या होत्या त्याचा कित्येक वर्ष रखडलेला तो पण आता पुनर्वसन करतो. फनेल झोन आपल्याला माहिती आहे की एअरपोर्टच्या बाजूच्या फनेल झोनमुळे त्यांचं डेव्हलपमेंट होत नाही, तर त्यांना एक्स्ट्रा TDR देऊन त्यांचं पण डेव्हलपमेंट त्या ठिकाणी आपण करत आहोत. त्यामुळे रिडेव्हलपमेंटच्या बाबतीत गेले 17-20 वर्ष न झालेलं काम हे येणाऱ्या गेल्या 1-2 वर्षात पॉलिसीच्या माध्यमातून झालं आणि येणाऱ्या 2-3 वर्षात ते पूर्ण होऊन जाईल.
काही वेळापूर्वीच अमित ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांनी त्यांचा जाहीरनामा पुढे आणलेला आहे आणि आवाज करून सांगितलं की मराठी माणूस आमच्या बरोबरच. काय त्या जाहीरनाम्याकडे तुम्ही कसं बघता?
त्या जाहीरनाम्याचा अभ्यास करायला पाहिजे, नीट अभ्यास करून न जाहीरनामा नाही, त्यांनी एक प्रेझेंटेशन केलेलं आहे.
प्रेझेंटेशन दिलंय.
तर त्यामध्ये आदित्य ठाकरे तर आता आमदार आहेत, अमित ठाकरे त्यांचा पराभव झाला, त्यांना केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या बाबतीत परवानग्यांच्या बाबतीत माहिती नसेल आणि केंद्र सरकार आणि राज्य सरकार, केंद्रामध्ये पण महायुतीचं सरकार आणि राज्यात पण महायुतीचं सरकार आहे. आता उदाहरण मी सांगतो, 700 स्क्वेअर फीटचं त्यांनी मोफत त्याला असेसमेंट टॅक्स मालमत्ता कर नसणार, 700 कर मालमत्ता कर जर माफी करायचं असेल तर त्याचा अधिकार आहे राज्य सरकारचा. UD डिपार्टमेंटतर्फे तो विधिमंडळात मांडावा लागतो आणि विधिमंडळाची त्याला मंजुरी घ्यावी लागते. विधिमंडळात 20 आमदारांनी त्याला मंजुरी मिळणार नाही. मेडिकल कॉलेज हे केंद्र सरकार त्याला परवानगी देते. महानगरपालिकेची जबाबदारी आहे प्रायमरी हेल्थ केअर सिस्टीमची. महानगरपालिका मेडिकल कॉलेजची परवानगी नाही महानगरपालिका, त्यांना राज्य सरकारतर्फे केंद्र सरकारला जर प्रस्ताव गेला तर ते होऊ शकतं. इतर BSTच्या संदर्भात BST आज आर्थिक तोट्यात आहे. BSTला फायनान्स करत आहेत मुंबई महानगरपालिकेच्या मेन बजेटमधून. BSTचा बजेट तर लॉसमध्ये आहे. मुंबई महानगरपालिकेच्या बजेटमध्ये पैसे जर BSTला द्यायचे असेल तर UD डिपार्टमेंटची परवानगी लागते. UD department आहे राज्य सरकारकडे, त्यामुळे त्यांनी जे जे घोषित केलेले आहे ते राज्य सरकार आणि केंद्र सरकारचे आहे. त्या ठिकाणी सत्ताच नाही तर कसं काय करू शकतात? केवळ 20 आमदार आणि 7-8 खासदारांवर पार्लमेंटला पण प्रस्ताव मंजूर करू शकत नाही आणि विधिमंडळात पण प्रस्ताव मंजूर करू शकत नाही. त्यामुळे ज्या गोष्टी होऊच शकत नाहीत त्या गोष्टी त्यांनी दिलेल्या आहेत. तर त्यांनी पहिले केंद्रात आणि राज्यात सत्ता आल्यानंतर ह्या गोष्टीचा उल्लेख करायला पाहिजे. तर ज्या न अभ्यास करता हे प्रेझेंटेशन देत आहे त्यांनी एक कॉलममध्ये प्रेझेंटेशनमध्ये दाखवायला पाहिजे की हे कसं आम्ही करणार ते त्यांनी दाखवायला पाहिजे. कारण सत्ताच जिथे नाही आहे आणि लोक आज महायुतीच्या पाठीशी काय की लोकांना माहिती आहे की केंद्रात आणि राज्यात सत्ता आहे तरच मुंबई महानगरपालिकेची कामं होऊ शकतात.
म्हणजे अभ्यासपूर्वक
नाहीच अभ्यास. हे 4 उदाहरणं मी तुम्हाला दिली, अजून त्यांच्या प्रेझेंटेशनमध्ये सगळी उदाहरणं मी देईल की जे केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या परवानगीशिवाय होऊ शकत नाही. आणि मुंबई महानगरपालिका ही UD डिपार्टमेंटच्या अंडर आहे. UD department Eknath Shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली आहे, त्यामुळे परवानगी त्यांना एकनाथ शिंदे साहेबांची घ्यावी लागेल या सर्व गोष्टी करायच्या असेल तर.
कल्याण डोंबिवलीत एक जादू होताना दिसते ज्याच्याबद्दल मतदारांमध्ये मोठी चर्चा आहे.
महायुतीचे जास्तीत जास्त नगरसेवक म्हणजे इव्हन तुमचे देखील ते बिनविरोध निवडून येत आहेत. असं काय नेमकं केलं जात आहे की ते बिनविरोध निवडून येत आहेत?
नाही, याचं एकमेव कारण जसं मी उल्लेख केला की लोकांना माहिती आहे की महायुतीची सत्ता ही महापालिकेत येणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण केंद्रात महायुतीची सत्ता आहे, राज्यात पण महायुतीची सत्ता आहे. त्यामुळे लोक एक महायुतीच्या पाठीशी उभे राहत आहेत. आणि विशेष म्हणजे त्या ठिकाणी माननीय मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांच्या आधिपत्याखाली पूर्ण ठाणे जिल्हा यापूर्वीपासून आहे आणि त्यांच्यामुळेच तिथे यश मिळतं आहे. आमचे डॉक्टर श्रीकांत शिंदे जे शिवसेनेचे गटनेते आहेत आमचे लोकसभेचे, त्यांच्या नेतृत्वावर पण विश्वास ठेवून लोक येत आहेत. त्यामुळे पहिल्यांदाच आपण बघाल हे बिनविरोध जे होत आहेत ते ह्याच करता होत आहेत की लोकांना विकास हवा आहे. लोकांना हे ज्या राजकारण चाललं आहे त्या राजकारणावर त्यांना लोकांचा विश्वास नाही. लोकांना विकास हवा आहे, डेव्हलपमेंट हवा आहे, ते महायुतीच करू शकते. हे याकरताच लोक बिनविरोध नगरसेवक आता महायुतीचे देत आहेत.
विरोधक आरोप करतायत की अमिष दाखवलं जातंय, घोडेबाजार रंगतोय.
नाही, असं काही नाही. आम्ही तर जे कोणी उमेदवार आहे ते काही एवढे बालिश नाही आहेत. ते त्या डेव्हलपमेंटच्या बाबतीत, धोरणात्मक निर्णयाच्या बाबतीतच पाठिंबा देत आहेत. या सगळ्या आपला पराभव दिसून असल्या कारणामुळे कारणं हे शोधत आहेत आणि महापालिकेतला पण पराभव त्यांना यापूर्वीच दिसत आहे. त्यामुळे महापालिकेतला पराभव जर झाला तर काय कारण असावं याचा आत्ताच त्यापासून त्यांचा उल्लेख चालू आहे.
भावनेचं राजकारण करण्याचे दिवस गेले की एक भावनिक काहीतरी साथ घातली, मग ते मराठी माणूस असेल, सध्याची परिस्थिती असेल, जो काम करणार त्याच्या पाठीमागे मतदार जाणार.
बरोबर.
बरोबर. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आलेत, मराठी माणसाचा मुद्दा पुन्हा एकदा पुढे रेटला जातोय. मुंबई ही महाराष्ट्रापासून तोडल्या जाईल असे आरोप देखील केले जातात किंवा तसं म्हटलं जात आहे. कसं बघता आपण याकडे? किती मोठं आव्हान आहे?
हे मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आली तर हे 2-3 वाक्य फिक्स ठरलेले असतात. मुंबई महाराष्ट्रापासून तोडण्याचा डाव आहे आणि लोक आता हे ऐकून ऐकून थकलेले आहेत आणि लोकांना या सर्व गोष्टींवर विश्वास नाही. दुसरं भावनेचं काय, ही भावकीची निवडणूक आहे, निवडणूक नाही आहे आणि ही गावकीची पण निवडणूक नाही, ही मुंबईच्या विकासाची निवडणूक आहे, मुंबईच्या परिवाराला सुखी ठेवण्याची आणि मुंबईकरांची निवडणूक आहे. त्यामुळे ही निवडणूक मुंबईकरांनी हातात घेतलेली आहे, ती कुठल्या भावकी आणि गावकीला साथ देणार नाही आहे. आणि दुसरा आला मराठीचा मुद्दा, फक्त ठाकरेच मराठी आहेत काय, शेवाळे मराठी नाहीत काय, शिंदे मराठी नाहीत काय, फडणवीस मराठी नाहीत काय, शेलार मराठी नाहीत काय, कांबळे मराठी नाहीत, वाघमारे मराठी नाहीत, भोसले मराठी नाहीत, बाकी पण आहेत ना मराठी. तर ठाकरे म्हणजे मराठी असं नाही, मराठी आहेत आणि ते इतर पक्षांमध्ये पण आहेत, शिवसेनेत सगळे आहेत, भारतीय जनता पार्टीत आहे. तर मग मराठीचा मुद्दा घेऊन भावनिक आव्हान देऊन स्वतःच्या कुटुंबाला वाचवण्याकरता, स्वतःच्या परिवाराला वाचवण्याकरता आणि स्वतःच्या मुलांचं भविष्य उज्ज्वल करण्याकरता हा सगळा डाव चाललेला आहे. लोक याला थारा देणार नाही. आपण त्याचं जिवंत उदाहरण नगरपालिकेच्या निवडणुकीत बघितलं. नगरपालिकेत यांना त्यांची जागा दाखवलेली आहे लोकांनी आणि मराठी माणसांनी. चला मुंबईत मराठी तर मुंबईच्या बाहेर तर मराठी आहेत ना, अख्ख्या महाराष्ट्रात मराठी आहेत, एकाही ठिकाणी त्यांनी मराठी माणसांनी त्यांना साथ दिलेली नाही आहे. आणि लोकसभेत पण दिली नव्हती, विधानसभेत पण दिली नव्हती. विधानसभेत शिवसेनेच्या धनुष्यबाणावर निवडून आलेल्या उमेदवारांची टोटल काढली तर 43.7% हे उबाटापेक्षा जास्त मतदान शिवसेनेच्या उमेदवारांना झालं आहे. आणि उबाटाचे जे उमेदवार आहेत त्यातले 5 उमेदवार जिथे मुस्लिम बाहुबली आहेत त्या ठिकाणी ते निवडून आले आणि 5 ठिकाणी शिवसेनेने बीजे आमचे फाईटवर त्या ठिकाणी, आणि पण शिवसेनेचे जे उमेदवार आहेत ते डायरेक्ट उबाटाशी फाईट ज्या मराठी एरियात तिथून निवडून आलेले आहे. त्यामुळे केवळ मुस्लिम मतांचा फायदा घेऊन आज हे सगळं चाललेलं आहे, त्याला कोणी साथ देणार नाही. लोकांना, मुस्लिम लोकांना पण विकास हवा, कारण आज मुस्लिम लोकांना पण अटल सेतूचा फायदा होतो, मुस्लिम लोकांना पण कोस्टल रोडचा फायदा होतो, आपला दवाखान्याचा फायदा होतो. त्यामुळे त्याला धार्मिक रंग न देता एक विकासाचा रंग द्यायला पाहिजे. आणि विकास कसा होईल आणि केंद्र सरकार आणि राज्य सरकारशिवाय विकास होऊच शकत नाही हे लोकांना आता माहिती आहे, म्हणून लोक महायुतीच्या पाठीशी उभे राहतील.
म्हणजे मुंबईचा महापौर कोणाचा नेमका?
मुंबईचा महापौर महायुतीचा असणार, मराठी असणार, वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचा असणार.
पण महायुतीतला कोणाचा, शिवसेनेचा की भाजपचा?
नाही बघा, आता ह्या गोष्टीचं आमच्या दृष्टिकोनाने महत्त्वाचं नाही. आता आमच्या दृष्टीने 150पेक्षा जास्त जागा जिंकणं महत्त्वाचं आहे. दुसरं मी तुम्हाला उदाहरण दाखवतो, शिवसेनेचा ज्या ज्यावेळी महापौर झाला त्या त्यावेळी शिवसेनेला कधीच 114 नगरसेवक निवडून आलेले नाहीत. शिवसेनेला 100च्या आतच शिवसेनेचे नगरसेवक निवडून आलेले आहेत. भारतीय जनता पार्टीच्या सपोर्टनेच शिवसेनेचा महापौर झालेला आहे. आणि गेल्या वेळी तर 84 त्यांचे होते, आमचे 88 किंवा 85 असेल. भारतीय जनता पार्टीने महापौर बनवण्याची पूर्ण तयारी केली होती, तरी माननीय मुख्यमंत्री त्यावेळचे देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांनी निर्णय घेतला की शिवसेनेचाच महापौर झाला पाहिजे, संख्याबळ त्यांचं असून सुद्धा. त्यामुळे आणि प्रत्येक वेळी बीजेपीच्या सपोर्टने महापौर झालेला आहे, कधीच स्वतःच्या सिंगल वोटिंगने कधीच शिवसेनेचा महापौर झालेला नाही.
तुम्ही सुचवताय राहुलजी की यंदाही तेच घडेल?
नाही, आता हे सांगतोय, ही परंपरा आहे, त्याबद्दल मी बोलू शकत नाही,
म्हणजे ती परंपरा कायम राहील असं वाटतं. पण तुमची इच्छा आहे, तुमचा आग्रह तसं व्हावं.
इच्छा प्रत्येकाचीच असते, पण ही परंपरा आहे. आणि त्या संदर्भात माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे आपल्याला माहिती आहे,
म्हणजे मोठा भाऊ छोटा भाऊ ही भानगड न करता येत आहेत, संख्याबळ मिळते तसं.
छोटा भाऊ हे महत्वाचं नाही, आमच्या दृष्टिकोनातून महायुतीचा महापौर बसवणं हा अत्यंत महत्वाचा आहे. त्यामुळे एक परिवार म्हणून आम्ही सर्वजण काम करतो आणि ह्या वेळची निवडणूक ही आमच्या दृष्टिकोनातून, कारण मुंबई आणि शिवसेनेचं नातं हे एक वेगळं नातं आहे, एक भावनिक नातं आहे, प्रतिष्ठेचं नातं आहे. आणि ती प्रतिष्ठा कशा करताय आणि भावनिक नातं कसं आहे त्याचं उदाहरण म्हणजे आता 23 जानेवारीपासून जन्मशताब्दी वर्ष होणार आहे. त्यामुळे 23 जानेवारीला एक भावनिक निवडणूक आमच्या दृष्टिकोनातून असणार आहे आणि प्रतिष्ठा असणार आहे की शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मशताब्दी वर्षात महायुतीचा भगवा त्या ठिकाणी फडकवायचं, त्यांचं स्वप्न पूर्ण करण्याचं ही एक प्रतिष्ठा आमच्या दृष्टिकोनातून महत्वाची.
पण गेल्या नगरपंचायत नगरपालिका निवडणुकांमध्ये तुमचा स्ट्राईक रेट खूप मोठा राहिला, म्हणजे सगळ्यात जास्त शिवसेनेचे नगरसेवक जे ते निवडून आलेले आहेत, म्हणजे नगराध्यक्ष भलेही भाजपचे असतील, पण या स्ट्राईक रेटची दावेदारी भविष्यातही तुमची कायम असणार आहे का?
असणार. बघा, ही महायुतीत आहे, महायुतीत एकमेकाशी चर्चा करून एकमेकाचा सन्मानपूर्वकच त्यातून आम्ही मार्ग काढतो. आणि माननीय मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब हे दोघांमध्ये चांगला समन्वय आहे. महायुतीत कुठेही बाधा होणार नाही, कुठेही त्याच्यात विघ्न होणार नाही या दृष्टिकोनातून कधीच प्रयत्न केले जात नाही. ती सामंजस्याने आम्ही तो तिथून मार्ग काढतो.
पण यंदा घरात तुम्ही तिकीट दिलं नाही?
नाही, यंदा घरात बरोबर आहे, पण मी स्वतः आता महासचिव सरचिटणीस झाल्या कारणामुळे मला ते योग्य वाटलं नाही की आपल्या पत्नीला त्या ठिकाणी उमेदवारी देणं आणि तिनेही त्याकरता अनुकूलता दर्शवली आणि म्हणून आम्ही कार्यकर्त्याला, शिवसैनिकाला त्या ठिकाणी उमेदवारी दिली.
तिकीट द्यायचा अधिकार तुमचे होते.
हीच भूमिका आमची होती.
म्हणजे मुंबईचा किंग कोण?
मुंबईचा किंग महायुती असणार आहे.
महायुतीच असणार आहे. चला, आपल्याला खूप खूप शुभेच्छा. मोकळेपणाने आपण या सगळ्या घडामोडींवरती संवाद साधला. आपल्याला पुन्हा एकदा शुभेच्छा व्यक्त करत मंडळी, या संवादानंतर आज आपण इथेच थांबणार आहोत. पहा फक्त न्यूज 18 लोकमत.